प्यायला पाणी नाही, गांड पुसायला सुद्धा पाणी ना, डबडं नाही, एवढी अवस्था बेकार आहे. कुठे खासदार आहे तिथं? पाणी पाणीचोर खासदार आहे तो, पाणी चोर खासदार.
रणजित अजित पाटील सोडून सगळं कोणी असू दे तर धैर्यशील मोहिते पाटील यावं.
तोंडच दाखवलं नाही निंबाळकरने गेल्या वर्षी.
आता सध्या पिण्याची पाण्याची परिस्थिती बिकट आहे. कुठल्याही लोकांना विचारा की बघा गावात पाणीच नाही साहेब.
निंबाळकर साहेब जेवढा जेव्हा आलते मत मागायला त्यानंतर निंबाळकर साहेबांनी पाहिलेच नाही.
मुळे माझा रणजित निंबाळकरसाठी शून्य जी झिरो पॉईंट किंमत आहे.
आमच्या गावात आता सध्याला टँकर चालू करायची परिस्थिती आलेली आहे.
त्या मिशा वर आहेत का खाली गेल्यात हे सुद्धा आम्हाला अजून कल्पना नाही.
खासदार दाखवा बक्षीस मिळवा अशी सध्या निंबाळकरची अवस्था आहे.
आणि विजयदादाचं अकलूज नव्हं तर आढीव हे गाव पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहील.
नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा निवडणुकीची चुरस अत्यंत मोठ्या प्रमाणात सध्या आपल्याला दि प्रचारातून दिसत आहे. प्रत्येक कार्य आरोप प्रत्यारोप हे आता होत चाललेत, त्यामुळे प्रत्येक सभातून एकमेकावर चिखलफेक होण्यास देखील काम जोरात चालू आहे. मात्र या धामधुमीमध्ये शेतकरी वर्ग काय म्हणतोय, जनता काय म्हणतात, त्यांचं काय मत आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी आज आपण पंढरपूर तालुक्यातील आढीव या गावामध्ये आहे. आढीव गावातून शेतकऱ्यांचं आपण मत जाणून घेणार आहोत. काका, शेतकरी म्हणून तुम्हाला माढा लोकसभेबद्दल काय वाटतंय, कोण यावं असं तुम्हाला वाटतंय?
रणजित अजित पाटील सोडून सगळं कोणी असू दे तर धैर्यशील मोहिते पाटील यावं.
इकडून बघा, इकडून
धैर्यशील मोठे
मोहिते पाटील कशासाठी यावं असं तुम्हाला वाटतं?
काय पहिल्या खासदारानं काय काम केलं नाही इथं तर.
तुमच्याकडे पाणी आणलंय, पाण्याचा विकास केलाय असं ते म्हणतात.
कुठं? कुठं पाणी? ती काय म्हणते, मी लबाड बोलतो, तुमच्यावर माझ्यावर विश्वास आहे का तुमचा?
अहो शेतकरी तुम्ही आहेत, तुमच्यावर विश्वास ठेवावा लागणार.
होय की कशा विश्वास ठेवायचा? आणलं पाणी तर होय म्हणणार आम्ही, नाही आणल्यावर काय होयच म्हणायचं का?
बर, ते तर म्हणजे आम्ही पाणीदार खासदार, आम्ही पाणी भाग विकास केलाय.
काय काय सुद्धा नाही, सगळं खोटं बोलतात.
बर,
हा, शेतकऱ्याची माती झाली तिकडे त्यांच्या मागं जाऊन.
कशामुळे शेतकऱ्यांबद्दल काय काय केलं त्यांनी? शेतकरी धोरण कसं आहे?
शेतकरी धोरण काय, त्यांनी पाणी आणावं, पाणी तर राबवा, कुठल्याही स्कीम गावाला येते ती राबवाया, ही काय त्यांचं लक्षणच नाही.
बर,
जी येऊन जी गेला निवडणुकीला ती पत्याच नाही.
बर,
हा पुन्हा आला नाही इकडं.
तुमचं काय मत आहे?
मी बी एक शेतकरी आहे.
बर,
आज निंबाळकर साहेब निवडून आले, ते पाच वर्ष त्यांनी सत्ता भोगलेली आहे.
बर,
पण त्यांनी कुठले आता आमचा आडिओ असेल, बाबळगाव असेल, रोपळे असेल, लाईटचा प्रश्न असेल, डीपीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक प्रकारच्या कुठल्याही याला त्यांनी काही सहकार्य केलेलं नाही. आम्ही शेतकरी आता सध्या आडीमध्ये अशी परिस्थिती आहे की जेणेकरून आता सध्या पिण्याची पाण्याची परिस्थिती बिकट आहे. कुठल्याही लोकांना विचारा की बघा गावात पाणीच नाही साहेब. आणि त्यांनी स्वतः सत्तेत असताना कुठल्याही प्रकारचं बाबा इथं कुठलं संपर्क कार्यालय नाही, शिवाय कुठले कार्य बाबा सर्वसामान्य माणसाने कुठं कॉन्टॅक्ट करून त्यांना बाबा बोलायचं बाबा ही आमच्या अडचणी आहे, आतापर्यंत कुठलंच काय नाही. त्यासाठी आम्हाला परिवर्तन घडवायचं आणि त्यासाठी आम्हाला परिवर्तन घडवून आम्हाला तुतारी चिन्ह चिन्ह निवडून द्यायचं शंभर टक्के. हां,
शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं निंबाळकरबद्दल?
निंबाळकर साहेब जेवढा जेव्हा आलते मत मागायला त्यानंतर निंबाळकर साहेबांनी पाहिलेच नाही.
मला वाटतं आम्हाला बक्षीस ठेवावं लागते बाबा अं, दहा हजार मिळवा आणि खासदार शोधून धावा, अशी आमच्या मतदारसंघाची अवस्था झाली आहे. त्यांना साधा फोन लावला तर त्यांचा फोनसुद्धा रिसीव्ह करत नाहीत. आणि राहिला प्रश्न पाण्याचा, इथं कॅ जवळच कॅनल आहे, आमचे सर्व बागायत रेल्वेच्या वर आहे.
बर.
सध्या पिण्याची पाण्याची फार बिकट अवस्था आहे. पाण्या टँकरची मागणी केली तर टँकरही मिळत नाही. अशी फार दैनंदिन अवस्था शेतकऱ्याची आहे. आणि खासदार म्हणून त्यांचं काम शून्य आहे. त्यांचा फक्त दा मोठे दादांच्या आशीर्वादामुळे ते खासदार झाले ते, बस एवढं, दुसरं त्यांचं काही काम नाही.
ते म्हणजे आम्ही या पंढरपूर तालुक्यातली जी बेचाळीस गाव आहेत त्यांना पाण्याचा खूप मोठा सोर्स मिळवून दिलेला आहे, पाणी माझ्या आशीर्वादानं चालतंय.
नाही नाही त्यांनी असं कोणी एखादा आम्हाला गावाचं नाव सांगावं आणि तो आपण तुमच्यासमोर आपण जाऊ तिथल्या गावाची बाईट घेऊया, आपण त्यांचा सत्कार करूया, जाहीर सत्कार आमच्या वतीनं. आम्ही दादांच्या जाऊन पाया पडतो, बस आपल्या खासदाराचं काम एक नंबर आहे, आम्ही त्यांना बिनविरोध निवडून द्यायचा प्रयत्न करू किंवा सर आम्ही सगळ्यांना बाबा त्यांचा सत्कार करू किंवा आमची आमची आम्ही माघार घेतो.
तुमचं काय मत आहे?
नमस्कार. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा कणा मानला जातोय. शेतकरी टिकेल तरच जग टिकेल ह्या मताचा मी किंवा सगळ्या अ, ह्यांचा माणूस आहे. शेतीसाठी आवश्यक जी स सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पाणी. पाण्याशिवाय पूर्ण शेती टिकू शकत नाही. आणि ते भाव जर पीक योग्य द चांगल्या ह्याच्यात आलं तर त्या भावाला जो योग्य हमी भाव आहे हा शेतकरी, मोदी सरकार काय म्हणलं होतं, आम्ही दीडपट हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकाला मिळवून देऊ. दीडपट तर सोडा, अर्धापट पण ते बे- आलेल्या पिकाला भाव देत नाही. आणि ज्या प्रकारे आता कांदा निर्यात बंदी असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, बेरोजगारी शेतकीच्या अशा काही गोष्टी असतील, अशा पूर्ण गोष्टी या मोदी सरकारच्या काळात पूर्ण विरोधात गेलेल्या आहेत. त्यामुळं माझा मत रणजित निंबाळकरसाठी अ, शून्य अशी झिरो पॉईंट किंमत आहे रणजित निंबाळकरांसाठी.
धैर्यशील मोहिते पाटील बद्दल काय मत आहे?
धैर्यशील मोहिते पाटील यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी जो प्रयत्न केलेला आहे आणि ते काम आता पेंडिंगला पडलेलं आहे. दादा जर निवडून आले तर ते कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा जे सगळ्यात महत्त्वाचा निर्णय तो पहिला मार्गी लागेल आणि या पश्चिम महाराष्ट्रातील किंवा अ, पंढरपूर तालुक्यातील जी काही गावं आहेत त्या गावातील पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे मिटून जाईल.
आता शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला राहिलेत, पण फडणवीस राजकारणाचा भाग म्हणून का अनेक गेम्स खेळायला आलेत, अनेक कुरघोड्या करायला आहेत, फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, त्याबद्दल काय मत आहे?
हां, त्यांचं वॉशिंग मशीनचं सरकार आहे, वॉशिंग मशीनचं सरकार आहे. चोरं घ्यायची, धो बुचकळायची आणि दुसऱ्या पार्टीत नेऊन साफ करून टाकायची. त्यांच्याच पक्षात सगळी चोरं गेली ते आता ना.
त्यामुळे त्यांचं चारशे पार बद्दल काय मत?
चारशे पार तर सोडा, दोनशे पार तर येऊ द्या, चारशे लांबच राहिलं, निम्म्यावर तर येऊ द्या, चारशे पार अजून लांबच आहे पूर्ण.
बर,
हा.
तुमचं काय मत आहे?
आमचं एकच मत आहे, गेल्या वेळेस आम्ही निंबाळकर साहेबांना मतदान केलं, गेल्या वेळेस आम्ही निंबाळकर साहेबांना मतदान केलं, <clears throat> परंतु गेल्या पंचवार्षिकला जे निंबाळकर साहेब आले त्याच्यावर अजून आढीव माहीत आहे का नाही त्यांना काय माहीत पण नाही.
पुढं बघा.
बरं, माझं घर इथंच आहे रस्त्यावर, येता जाता पण दिसली नाही कधी गाडी निंबाळकर साहेबांची.
बर
आणि मोहिते पाटलांबद्दल जर बोलायचं झालं तर आमचं भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आहे, त्यासाठी आम्हाला पंचवीस लाखाचा निधी दिला मोठ्या दादांनी, त्यामुळं रामकृष्ण हरीन वाजवा तुतारी.
बर बर.
पाणीदार खासदार म्हणून निंबाळकर सगळीकडं आपल्या चर्चा करतायत, सगळ्या तालुक्यातून पाणी आम्ही दिलेलं आहे. तुमच्या गावातली काय परिस्थिती आहे?
आमच्या गावात आता सध्याला टँकर चालू करायची परिस्थिती आलेली आहे.
बर,
अक्षरशः आम्हाला ग्रामपंचायतनं लेटर देखील दिलेलं आहे की बाबा आमच्या बोर ज्या ज्या ज्यांच्याकडे बोरचं पाणी उपलब्ध आहे त्यांनी ग्रामपंचायतीस सहकार्य करा, लोकांना पाणी पिण्यासाठी द्या. आम्ही ती म्हणलं देतो पण म्हणले, परंतु पाणी देखील नाही गावात, अशी परिस्थिती आहे.
पाणीदार खासदारचे नुसते वल्गन आहेत का म्हणायच्या?
हां, वल्गनेत झिरो नापास आहे खासदार.
म्हणजे तुमच्या यंदा गावातून गावातून कोणाला मत आहे?
आमच्या गावातून तुतारी ऐंशी टक्के होणार. आता दबावपोटी काय लोक येत नाहीत पुढं समोर, म्हणजे कुणाचं ऊस जायचं असते, कुणाचं काय लाख लिपटे असते, कुणाला सोसायटी दिलेलं असते, ती दबाव आणतात ना.
बरोबर. आता अभिजित पाटलांवर कारखाना सील करून त्यांना भाजपमध्ये घेण्याचा डाव झाला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता आबांनी निर्णय घेतला तर बाबा भाजपबरोबर जायचा, तर आबांनी संस्था वाचवली एक, आणि पर्याय नाही. आता सहा दिवसावर निवडणूक आलेली आहे, मग त्यामुळं आबांनी घे घेतले ते निर्णय, पर परंतु आम्ही <clears throat> तुतारीसाठी प्रयत्न करणार, भरपूर प्रयत्न करणार तुतारीला.
बरोबर.
आबांनी संस्थेसाठीच निर्णय घेतलेला आहे ना.
नमस्कार.
शेतकरी म्हणून काय म्हणतो तुम्हाला?
शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून पहिलं तर प्रथम आम्ही ह्या माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील दादा मोहिते पाटील यांना निवडून देण्याचं काम करणार आहे.
का का काय मोहिते पाटील काय गुळ दिला का तुम्हाला?
मोहिते पाटलांनी काय आम्हाला गुळ दिला नाही, काय नाही, पण मोहिते पाटील असले तर या माढ्याला आम्हाला पाणी येतं आहे उजव्या फाट्याला. हे तिथलं खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर बारामतीचं दरवाजा बंद करायला घाबरत नाही, मग आमच्यासारख्याच इथलं काय करणार आहे. आणि मोहिते पाटलांना मत द्यायचं कारण काय, तर आज भैरवनाथ देवस्थान ट्रस्टला पंचवीस लाखाचा निधी उपलब्ध करून तिथं दर्शन मंडप भव्य इमारत उभा आहे. तिथं लोकांचं आज गोरगरीब लोकांचं लग्न होत्यात, गोरगरिबांचे तिथं लग्न होत्यात, गोरगरिबांना तेवढा आधार आहे. खासदार शरदचंद्र पवार साहेब उभं राहिल्यानंतर सुद्धा माढ्यातनं आम्हाला एक हातपंप मिळाला आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी बघा इथं दिसतंय ती लॅम्प मिळालेला आहे. म्हणजे असं पाच सहा कामं झालेली आहे. पण या निंबाळकर निवडून आल्यापासून जी अजून आलं नाहीत ते अजूनसुद्धा पत्या नाही, त्यांच्या मिशा वर आहेत का खाली गेल्यात ही सुद्धा आम्हाला अजून कल्पना नाही.
खासदार दाखवा बक्षीस मिळवा अशी सध्या निंबाळकरची अवस्था आहे. निंबाळकरनं कुठलीही कामं केली नाही या मतदारसंघात. फक्त आमदारच्या जीवावर निंबाळकर बोलतोय. जनता प्रत्यक्षात मोहिते पाटील यांच्या पाठीमागे आहे.
बर, कारण काय त्याचं?
निंबाळकरनं ह्या पाच वर्षात गावात आलाच नाही, पण कुणाला त्यानं साधी शिफारसपत्र सुद्धा दिलं नाही.
बर,
कुठल्या त्यानं कामात शिफारसपत्र दिलं नाही. तुम्ही मला ह्या माढा मतदारसंघात फिरा, निंबाळकरच्या नावाने एखादा हाय मॅस्ट लॅम्प दावा, एखादा बसस्टँड दावा, एखादा बोर दावा, हातनलिका दावा, आहे का तुम्ही दावा मला त्याचं काहीसुद्धा काम नाही.
बरोबर.
फक्त नितीन गडकरी साहेब गडकरी साहेबाचं काम दिसते बघा रस्त्यात जावे. ह्या भाजपच्या कोणत्याही माणसाचं काम दावा तुम्ही.
पुढे तुमचं काय मत आहे?
फक्त मोहिते पाटील. जर काम का कामच तसं आहे मोहिते पाटलाचं.
का कारण काय? बर हम्म.
मोहिते पाटील जर नसलं तर अ, जिल्ह्याचं का अवस्था झाली की पूर्ण सोलापूर जिल्हा त्याची त्याची किंमत मोपायला लागला आहे.
बर.
जर मोहिते पाटील जर असतं तर आज ही अवस्था त्यांनी दोन हजार चारचा असंच व दुष्काळ पडला होता, त्यांनी वरच्या आठ धरणातनं एक एक टी एम सी पाणी आणून हा ह्या परिस्थितीत पाणी पा लोकांना दिलं आहे. एक पाळी दिली ती.
खासदार निंबाळकर म्हणते आम्ही या भागात पाणी भरपूर पु- पु- पुरवलेलं आहे.
कुठं इथं प्यायला पाणी नाही, गांड पुसायला सुद्धा पाणी ना द्या डबडं नाही, एवढी अवस्था बेकार आहे.
हो.
कुठं खासदार आहे तिथं?
पाणीदार नाही, पाणीचोर खासदार आहे हा.
पाणी पाणीचोर खासदार आहे तो, पाणी चोर खासदार.
काय? बर.
त्याच्याविषयी फक्त मोहिते पाटील, त्यांनी इकडं फिरकुनी सुद्धा.
आणि त्यांच्या डोक्यात एकच आहे की बारामतीच पाणी बंद करायचं.
तुमचं काय मत आहे?
दादांनी आम्हाला एम I D सीमार्फत गेल्या वर्षी आल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं की पंढरपूर तालुक्यात एम I D C करून देऊ, तुमच्या बेरोजगार तरुणांना हाताला काम देऊ. आणि ते राहिले ते राहिले, त्यांनी पाच वर्षात आमच्याकडं साधं डोकून पण बघितलं नाही. विजयदादांचं काम आमचं ग्रामविकास मंत्री असताना, पर्यटन मंत्री असताना आमच्या गावाला कोट दीड कोटी रुपये निधी दिलेला आहे त्यांनी. आणि विजयदादाचं अकलूज नव्हं तर आढीव हे गाव पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहील आणि पंढरपूर तालुक्यातून कमीत कमी माळशिरस बरोबर त्यांना लीड दिलं जाईल, ही आम्ही ग्वाही देतो आढीवकर.
कारण काय त्याचं?
कारण कारण विजयदादाचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. विजयदादांनी आत्तापर्यंत ज्या सत्तेतनं ज्या लोकांबरोबर गेले त्या लोक त्यावेळेसच लोकांना वाईट वाटलं होतं की ही चुकीचा निर्णय घेतात, पण काय अडचणी अडीअडचणी असते त्यामुळं त्यांनी तिथं प्रवेश केला आणि आपल्याच माणसाने गद्दारी केल्यामुळे तिथं त्यांनी प्रवेश केला. नंतर त्याला जवळ करायचा प्रयत्न शरद पवार साहेबांनी केलेला आहे आणि ह्या संधीचं सोनं ते निश्चित करतील हे आम्हाला ग्वाही आहे आणि आमच्या आडीवचं ते नंदनवन करतील हे आम्हाला परत ही ग्वाही आहे.
होणार आहे का?
आणि दादांनी ज्या वेळेस आमचं प्रत्येक वर्षी आमचं दहा वर्ष पर्यटन मंत्री असताना, ग्रामविकास मंत्री असताना वर्षादेखीच आम्हाला कुठलंही कुठलं काम करून दिलं त्यांनी.
होणार आहे.
सकाळी उठल्यानंतर आमचा एखादा माणूस जर मंदिराकडे गेला तर दादांचं नाव देतंय दिसतंय, स्टँडवर आले तरी दादांचं नाव दिसतंय, संध्याकाळी एखाद्या लॅम्पखाली बसला तरी दादांचं नाव दिसतंय. दादांनी एवढं लाईट पाण्याचं बी सुव्यवस्था केली. ज्यावेळेस गेल्या प दादा खासदार असताना शेवटचं पाणी दादांनी आमच्यासाठी सोडलं त्यावेळेस आम्हाला पाण्याची उणीसुद्धा भासवली नाही. आता ह्यावेळेस असं झालं गावात दोन दोन टँकर आमचे प्रवीण कांबळे आहेत, प्रताप वाघ म्हणून आहेत, दोघंजण स्वतः स्वखर्चातून गावात पाणी पुरवतात. तर या खासदाराचं आणखीन सुद्धा आम्हाला काय देणं, त्यांची कसलेच आमदार नाहीत, खासदार नाहीत,
पाणीदार खासदार म्हणून सगळ्या सभेतून सांगतात.
कुठलं पाणीदार खासदार आणि काय नाही काय नाही, ह्यांनी सगळं पाणी तिकडं फलटणला हाणलं, इथं काय ठेवलं नाही तिने.
तुमचं काय मत आहे?
तुतारी.
तुतारी. पण लोकसभेत तुम्हाला काय म्हणायचं, काय नेमकं कोणाचा विकास चांगला आहे?
तुझा धैर्यशील मोहिते पाटील, कारण ते विकास करते ते.
कारण काय? अहो, निंबाळकर तर म्हणतात आम्ही या गावाला म्हणजे पाणी दिले, पाणी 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 चालू आहे.
पाणीदार म्हणजे पाणीदार
निंबाळकर गेल्यावर निवडून जे गेला ते पुन्हा तोंड दाखवलं नाही,
पाणीदार कशाला म्हणते ते?
काय म्हणतात?
पुन्हा तोंडच दाखवलं नाही निंबाळकरने.
कोणी? मग काय म्हणता तुम्ही?
गेल्या वर्षी गेल्या पाच वर्षांनी निवडून गेला ते पुन्हा आला नाही आणि गेला नाही, काय केलं नाही.
बर. हा, विकास केला म्हणजे तुमच्या गावचा.
काय केलं आहे?
रस्ते दिलेत, पाणी दिले, लाईट दिले,
कुठं आहे? पहिलंच रस्ता आहे इथं जुनंच.
ती बी खटं पडलं तर ती बी खटं पडलं तर
हा होय गे, पहिलं जुना रस्ता आहे इथं.
त्याला बी खटं आलं तर
नवीन रस्ता कुठं दिले दाखवा गे.
बघितलं निंबाळकरला, निंबाळकर आल्या बघितला, खासदार पांढरी कपडे घालून आलेला कडक,
गेल्या पाच वर्षाला आलेला तेवढाच, तेवढं तेवढं आलेलाच.
मग यंदा काय मग
आम्ही शरद पवारांना मतं देणार.
शरद पवारला का बर?
हो, त्यांनी आतापासून कामं लय केली ते आमची.
होय,
होय,
कर्जमाफी केली.
सगळी कामं शरद पवारांनी केली, तसं कोणी काही केलं नाही. ते संदीपान थोरातापासून आठवल्यापासून सग जितके आले त्यांनी नुसत्या हवानं दिले, पण प्रत्यक्षात काही केलं नाही.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय म्हणते
नाही नाही, निंबाळकरांनी काय विकास केला नाही. गेल्या वेळेस दिलं तर मतदान आम्ही त्यांना, काय विकास केलेला नाही गावात.
पंढरपूरच्या या आढीव गावाबद्दल जर आता आपण सगळ्या ज- शेतकऱ्यांची मतं आपण जाणून घेतलेली आहेत. मागील दोन हजार चौदामध्ये विजयसिंह मोहिते पाटील या विभागाचे खासदार होते. त्यावेळेस त्यांनी जी कार्य केलेलं आहे, जी सामाजिक कार्य घडवून आणलेलं आहे, त्याची पोचपावती आजही या शेतकऱ्यातून बघायला मिळते. मात्र खासदार निंबाळकरांच्या बाबतीत त्यांचं निगेटिव्ह मत असल्याचं आपल्याला जाणवत आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदसह जाकीर नाथा.